आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुरंदर हवेलीचे विधानसभा अध्यक्ष, सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने सासवड शहर व सासवड ग्रामीण परिसरामध्ये दुष्काळ पडलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना गेली दोन महिने चारा वाटप करताना तब्बल पन्नास टन चाऱ्याची व्यवस्था वामनतात्या जगताप मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आली. आज कोडीत नाका या ठिकाणी भोंगळे मळा, इनामके मळा, बोरावके कॉर्नर, बोरावके मळा अशा अनेक ठिकाणी आजपर्यंत पन्नास टन चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. सुनील बापू जगताप, सासवड चैत्री उत्सव मंडळ अध्यक्ष वैभव जगताप, अजय गणपत जगताप तसेच सर्व ठिकाणचे शेतकरी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या उपक्रमासाठी निवृत्ती अण्णा बांदल माजी सरपंच उंड्री, सचिन घुले माजी उपसरपंच पंचायत समिती हवेली, संदीप घुले माजी उपसरपंच वडाचीवाडी, राष्ट्रवादी नेते हवेली लक्ष्मण शेठ बांदल यांचे सहकार्य लाभले. तसेच आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. जोपर्यंत शेतकरी मला म्हणत नाही की चारा बंद करा, तोपर्यंत शेतकऱ्यांना शेवटपर्यंत नैसर्गिक चारा उपलब्ध होईपर्यंत चारा पुरवण्यात येईल, असे पुरंदर हवेली राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप यांनी सांगितले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्यावेळेस परिस्थिती असताना सासवड परिसरामध्ये संपूर्ण पशुधनासाठी या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मदत केलेली असल्या कारणाने या परिसरामधील पशुधन असल्या दुष्काळाच्या परिस्थिती जगवण्यासाठी आपण या ठिकाणी पुण्याचं उद्योगपती अनिल भाऊ दुगड यांच्या स्मरणार्थ त्यांचे सासवड या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना सासवड परिसरामध्ये संपूर्ण पशुधनासाठी या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मदत केलेली असल्या कारणाने या परिसरामधील पशुधन असल्या दुष्काळाच्या परिस्थिती जगवण्यासाठी आपण या ठिकाणी पुण्याचं उद्योगपती अनिल भाऊ दुगड यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव प्रमोदजी दुगड व गौरवजी दुगड यांच्या मार्फत आपल्याला या ठिकाणी दोनशे पोती सुग्रास देण्यात आला होता. त्याचप्रमाणे आमचे उंड्री पिसोळीचे दुसरे उद्योगपती निवृत्ती बांदल, त्याचप्रमाणे संदीप शेठ घुले, सचिन शेठ घुले, संदीप शेठ बांदल, लक्ष्मण बांदल यांच्या वतीने, तसेच सासवडचे उद्योगपती मयूर विलास जगताप आणि विक्रम विलास जगताप, त्याचप्रमाणे करण सतीश जगताप आणि अर्जुन करण अर्जुन सतीश जगताप अशा इतर मान्यवरांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी चाऱ्याचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे पंधरा एप्रिल पासून साधारणतः पंधरा एप्रिल पासून आज तागायत या ठिकाणी रोज एका भागामध्ये सहा टन चाऱ्याचं वाटप आपण या ठिकाणी करतो. आणि करत असताना दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं किंवा लोकांच्या या ठिकाणी जनावरांच्या बाबतीत असलेली सहानुभूती यासाठी शेतकरी बंधू या ठिकाणी मला चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात. आणि हे करत असताना मला आनंद या गोष्टीचा आहे की आम्ही सुग्रास वाटप करणार होतो. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे बत्तीसावा, त्यानिमित्त आपण या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांसाठी सुग्रास वाटप करणार. शेतकऱ्यांनी या ठिकाणी मला आग्रह केल्यानंतर आम्ही तो सगळ्यांशी चर्चा करून या ठिकाणी तो विषय संपवला आणि असं ठरलं की आपल्याला पाऊस झालाय तर चारा होतोपर्यंत या ठिकाणी सगळ्यांना फक्त चाऱ्याचं वाटप करावं असं या ठिकाणी ठरलंय आणि या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्या सर्व सहकारी शेतकरी बांधवांनी, मित्रमंडळांनी या ठिकाणी मला जी प्रेरणा दिली, जे आशीर्वाद दिले, जे सहकार्य केले, यातनं प्रेरणा घेऊन मी या ठिकाणी आज लग्नाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जाहीर करतो, जोपर्यंत शेतकरी या ठिकाणी मला म्हणत नाहीत की आता चारा तात्या बंद करा, तोपर्यंत मी या ठिकाणी चारा द्यायचं आज या निमित्ताने घोषित करतो. आणि असंच सर्व शेतकऱ्यांनी मला सहकार्य करत राहावं. त्यांचा मी एक घटक पक्ष घटक असल्यामुळं त्यांनी माझ्यावरती जे प्रेम दाखवलंय किंवा जे मला सहकार्य करतात याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांचा या ठिकाणी सासवडमधील मान्यवरांचा, ज्यांनी ज्यांनी मला या ठिकाणी आर्थिक मदत केली, चाऱ्याची मदत केली, सुग्राची मदत केली, त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.